SHRI NARESH RAUT FOUNDATION, Kelwad, Rahata, Ahmednagar या सामाजिक व सेवाभावी संस्थेच्या वतीने महिला सशक्तीकरण आणि सामाजिक जागृतीच्या उद्देशाने एक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. संस्थापक श्री नरेशजी राऊत साहेब यांच्या पुढाकाराने अकोले तालुक्यातील विविध 26 शाळांमधील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील मुलींना मासिक पाळीदरम्यान स्वच्छता व आरोग्याची जाणीव करून देणे आणि त्यातून त्यांच्या सशक्तीकरणाला चालना देणे हा आहे. हा उपक्रम केवळ सॅनिटरी पॅड वाटपापुरता मर्यादित नसून समाजात स्त्री आरोग्याविषयी खुलेपणाने बोलले जावे, त्या संदर्भातील गैरसमज दूर व्हावेत आणि महिलांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक व्हावे यासाठीचे एक पाऊल आहे.
किशोरवयीन मुलींसाठी याचा सध्याला हा प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे. मला वाटतं तुमच्या इथल्या महिला शिक्षकांनी त्या सॅनिटरी नॅपकिनची जनजागृती करावी अशी मी त्यांना विनंती करत आहे.
या स्तुत्य उपक्रमात सहभाग घेतलेल्या सर्व शाळा, विद्यार्थिनी, शिक्षक, पालक आणि स्वयंसेवकांचे मनःपूर्वक आभार. मुली शिकल्या, सशक्त झाल्या तर समाज प्रगत होतो ही भावना मनाशी ठेवून SHRI NARESH RAUT FOUNDATION अशाच प्रकारचे उपक्रम पुढेही राबवत राहील.